तर हा पसारा बघून किंवा हे भांडे बघून तर तुम्हाला कळालंच असेल की दसरा काढायची सुरुवात केली आहे मी. तर आज सगळे भांडी क्लीन करून घेतले घरातले, जे काय असेल ते. अजून खूप भांडी होती पण अर्धवटच तुम्हाला भांडी दाखवली आहेत, कारण की डबे वगैरे सगळं घासायचा अर्धवट राहिलं होतं. जेवढं झालं होतं तेवढं व्हिडिओमध्ये घेतलं आणि बारीक सारीक वाट्या चमचे जे काय असेल ते सगळं असं धुवाय घेतलं होतं. त्यानंतर वाळवण्यासाठी थोडीशी ती हरभऱ्याची डाळ होती ती वाळू घातली. आणि हे बघा इकडं खूप असा किचन वाट्यावरती ना पसारा झालेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि मांडणी वगैरे सगळी अशी रिकामी केली होती आणि मग त्यानंतर सगळं घासून घेतलं व्यवस्थित. आणि त्या मग सगळं असं काम केल्याच्या नंतर तर भूक तर लागणारच झाली. तर आज छोलेची भाजी करायची होती, तर त्यासाठी कांदे 1 2 3 कांदे, 2 टमॅटो आणि लसूण घेतला होता, खोबरं, कोथिंबीर. तर कांदा छान असा बारीक कट करून घेतला आणि लाल रंग होईपर्यंत छान असा भाजून घेतला. बघू शकताय तुम्ही कांदासुद्धा. तर ते पहिल्यांदा टाकल्यामुळे थोडीशी वाफ झाली आणि नंतर असं व्यवस्थित कांदा अगोदर कच्चा भाजून घेतला आणि मग त्यानंतर थोडंसं त्याच्यात तेल ॲड केलं आणि त्यानंतर पूर्ण कलर बदलूपर्यंत कांदा भाजून घेतला. तर कांदासुद्धा छान भाजून झालता. तर त्याच्यामध्ये नंतर टमॅटो टाकला, लसूण टाकला आणि तेही भाजून घेतलं. एकत्र सगळं केलं. मी पहिल्यांदाच असं केलं आहे. ज्यावेळेस मला गिरवी बनवायची असते कांदा टमॅटोची त्यावेळेस वेगळी वेगळी बनवते मी, टमॅटोची वेगळी आणि कांद्याची वेगळी. पण ह्यावेळेस नाही, मी सगळं एकत्रच भाजलं होतं आणि एकत्र भाजून कांदा, टमॅटो, लसूण, खोबरं सगळं एकत्रच अशा प्रकारे तळून घेतलं आणि मग एकत्रच सगळं मिक्सरमध्ये त्याचं वाटण करून घेतलं, प्युरी बनवून घेतली. तर छोलेची भाजी बनवायची होती, खूप दिवस झालं होतं छोलेची भाजी बनवून आणि तिची रेसिपी पण मी पहिल्यांदाच व्हिडिओ अपलोड करत आहे माझ्या चॅनेलवरती. तर ह्या प्रकारे असं सगळं व्यवस्थित भाजून घेतलं, बघू शकता तुम्ही.
आणि त्यानंतर मग हे सगळं एकत्र भाजलं होतं आणि परत त्याचं प्युरी बनवायला घेतली. तर कोथिंबीर थोडीशी ॲड केली, खोबरं लसूण अगोदरच कढईमध्ये भाजून घेतला होता मी आणि ते सुद्धा त्यात टाकलं आणि मग त्याची छान अशी आणि त्याच तेलामध्ये ज्या तेलात हे सगळं भाजून घेतलं होतं थोडंसं तेल शिल्लक राहिलं होतं खाली आणि नंतर त्यात दोन दोन पळी असं तेल ॲड केलं आणि जे प्युरी बनवून घेतली होती ना ती प्युरी पण त्याच्यामध्ये छान अशी तळून घेतली परत एकदाची. तर बघू शकता अशा प्रकारे सगळी प्युरी जी होती ती व्यवस्थित काढून घेतली होती आणि परत सगळी व्यवस्थित बनवून घेतली. तर तेल सुटूपर्यंत तीही छान अशी परतून घेतली. जास्त वेळ नाही परतली कारण की सुरुवातीला कांदा टमॅटो सगळं व्यवस्थित पहिल्यांदाच त्याचा कच्चापणा जाऊजीपर्यंत छान असं तळून घेतलं होतं. त्यामुळं ह्याला जास्त वेळ काय तळायला वेळ नाही दिला आणि एक 5 मिनटं फक्त त्याला तळून घेतलं आणि मग त्यानंतर त्याच्यामध्ये जे काही मसाले होते ना ते मसाले टाकले. छोले मसाला माझ्याकडे नव्हता इथे, मग घरातले बाकीचे जे नॉनव्हेजला जे मसाले यूज केले ते तेच आज ह्याला यूज केले. छोले मसाला टाकायचा आणायचा राहिला, लक्षातच नव्हता आणायचा, त्यामुळे छोले मसाला काही यूज केला नाही इथे. तर तुम्ही ह्याला मसाला यूज करू शकता छोल्याच्या भाजीला.
तर अशा प्रकारे ते सगळं तळून घेतलं आणि त्याच्यामध्ये जे घरातले मसाले होते ते ॲड केले. आणि अचानक छोलेची भाजी करायचं ठरलं होतं, कारण की दसरा किंवा भांडे वगैरे काढून खूप भूक लागली होती, त्यामुळं अचानक भाजी करायची ठरली होती. तर कुकरलाच छोले असे शिजू घेतले होते, कारण की रात्री जर भिजू घातले असते तर जास्त वेळ नसता लागला, पण कुकरला शिट्ट्या होऊ दिल्या, त्याला कुकरमध्येच त्याला प असं स्टार्टिंग शिजू दिली त्याची, कारण की भिजू वगैरे घातले नव्हते, अचानक करायचं ठरलं होतं त्यामुळे. तर त्याच्यामध्ये थोडासा वाटाणा ॲड केला आणि वाटाणा आणि छोले कुकरला 1-2 शिट्ट्या होईपर्यंत, निदान त्याला 4 ते 5 शिट्ट्या होऊ दिल्या त्या. आणि जे मिक्सरमध्ये मग आता प्युरी केलेलं जे थोडंसं ग्रेव्ही राहिली होती त्यात थोडंसं पाणी ॲड केलं आणि त्यात मिक्स करून घेतलं. तर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही क्वांटिटी ठेवू शकता, जितकं तुम्हाला पातळ घट्ट हवं असेल तेवढं. मी मीडियम अशी भाजी तयार केली होती.
तर अशा प्रकारे आजची छोलेची भाजी तयार आहे. तर दुपारी जेवण वगैरे केलं आणि मग त्यानंतर जी भांडी मग अशी सगळी घासून घेतली होती, डबे वगैरे ते छान अशी सुकली होती, व्यवस्थित वाळली होती. तर मग पुसून घेतली आणि मग त्याच्यामध्ये सगळं सामान वगैरे भरलं आणि त्यानंतर ते जे व्यवस्थित जाग्याला ठेवली, बघू शकता तुम्ही. तर हा छोटासा मिनी ब्लॉग माझा कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. आणि हॉल किचन दोन्ही आज सगळं व्यवस्थित करून घेतलं. तर हॉलमधल्या जाळ्या वगैरे जे काय असेल ते काढलं, फॅन साफ केला, सगळं क्लीन घर करून घेतलं आणि बघू शकता शेवटी. तर हा व्हिडिओ कसा वाटला सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब.